Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्राचा गोल्डन संडे, आदिल सागरला सुवर्णवेध. खेलो इंडिया पॅरा गेम्समध्ये सलग तिसरा दिवस महाराष्ट्रासाठी सुवर्णमय ठरला. आर्चरीत आदिल अन्सारी, नेमबाजीत सागर कोतळेने अव्वल यश संपादून गोल्डन संडे साजरा केला. आर्चरीत राजश्री राठोडने, पॉवर लिफ्टिंगमध्ये शुक्ला बिडकर, सोनम पाटीलने रौप्य पदके जिंकून दिवस गाजविला. जवाहरलाल नेहरू स्टेडियम परिसरात सुरू असलेल्या आर्चरी स्पर्धेत अपेक्षेप्रमाणे मुंबईच्या आदिल अन्सारीने सुवर्ण पदकाला गवसणी घातली. पुरुषांच्या W1 प्रकारात सलग दुसऱ्या स्पर्धेत आदिलने सोनेरी यशाचा वेध घेतला. अंतिम फेरीत हरियाणाच्या नवीन दलालविरुद्ध आदिलची सुरुवात खराब झाली होती. पहिल्या दोन फेऱ्यात पिछाडीवर असताना अंतिम फेरीत अचूक नेमबाजी करीत आदिलने सुवर्णपदक खेचून आणले. 123 गुणासह अवघ्या 2 गुणांनी आदिलने अव्वल यश संपादले. हरियाणाच्या दलाल यांना 121 गुणासह रौप्य पदकावर समाधान मानावे लागले. महिलांच्या रिकर्व्ह प्रकारात यवतमाळच्या राजश्री राठोडला सुवर्ण यशाने हुलकावणी दिली. प्रथमच खेलो इंडिया स्पर्धेची अंतिम फेरीत धडक मारणाऱ्या राजश्रीला आंतरराष्ट्रीय खेळाडू पूजाने 6-4 फरकाने नमवले. 3 वर्षाची असताना राजश्रीचा उजवा पाय गुडघ्यापासून अधू झाला होता. 11वीत शिकत असलेल्या राजश्री ही शेतमजुरीची मुलगी असून प्रशिक्षक सुरेंद्र राठोड यांचे मार्गदर्शन तिला मिळत आहे. डॉक्टर करणी सिंग शूटिंग रेंजवर सलग दुसऱ्या दिवशी जय महाराष्ट्राचा जल्लोष दुमदुमला. लातूरच्या सागर कातळेने मिश्र 10 metre air rifle prone SH1 प्रकारात सुवर्णपदकाचा वेध घेतला. 251.3 गुणांची कमाई करत प्रथमच खेलो इंडिया स्पर्धेच्या सुवर्ण यशावर सागरने नाव कोरले. लातूरमधील शेतकऱ्यांचा मुलगा असणाऱ्या सागर जन्मापासून दोन्ही पायांचे अधू आहे. 2022 पासून त्याने नेमबाजी खेळायला सुरुवात केली. पुण्यातील बालेवाडीमधील शूटिंग रेंजवर तो सराव करीत होता. दिल्लीतील स्पर्धेत प्रवासामुळे पाठ दुखत असतानाही सागरने एकाग्रतेने नेमबाजी करीत अव्वल यश संपादन केले आहे. पॉवरलिफ्टिंगमध्ये महिलांच्या 41 किलो गटात महाराष्ट्राच्या शुक्ला बिडकर, सोनम पाटीलने रुपेरी यशाचे वजन पेलले. कोल्हापूरच्या 35 वर्षीय शुक्ला बिडकरने 50 किलो वजन उचलून सलग दुसऱ्या स्पर्धेत रौप्य पदक पटकावले. गुजरातची नयना रबरी 51 किलो वजन उचलून सुवर्णपदकाची मानकरी ठरली. महिलांच्या 45 किलो गटात कोल्हापूरच्या सोनम पाटीलने 59 किलो वजन उचलण्याची कामगिरी करत रौप्य पदकाची कमाई केली. शुक्ला बिडकर व सोनम पाटील कोल्हापुरात विभीषण पाटील यांच्या व्यायामशाळेत सारिका सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली कसून सराव.